सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेबांनी निर्णय घेतला की आज देशामध्ये भाजपची असणारी सत्ता ही सामान्यांच्या विरोधात असणारी सत्ता आहे. 3 कृषी कायदे केले, शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं, गॅसची दरवाढ असेल, पेट्रोलची दरवाढ असेल, पूर्वी डिझेल आणि पेट्रोलमध्ये फरक असायचा, आज डिझेल आणि पेट्रोलमध्ये एक दर त्या ठिकाणी झालेला आहे. सामान्य मध्यमवर्गीय माणूस हा मोटरसायकलवरनं ऑफिसला जातो, कामावर जातो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो. आज त्याला या महागाईचा खऱ्या अर्थानं या मध्यमवर्गीयाला फटका बसलेला आहे. या भाजपनं मध्यमवर्गीयांचं आम्ही प्रतिनिधित्व करतो म्हणून देशामध्ये सत्ता घेतली, मतं घेतली, परंतु खऱ्या अर्थानं उद्योगपतींचं भलं आणि मध्यमवर्गीयांना खड्ड्यात घालण्याचं काम भाजपनं या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष पटोले साहेबांनी आज राज्यामध्ये सर्वच ठिकाणी हे प्रतिकात्मक उपोषण जाहीर केलेलं आहे. या माध्यमातून किमान ते केंद्रात असलेल्या भाजपला जाग यावी, काँग्रेसनं आज लोकांचं म्हणणं काय हे सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सामान्य माणूस आज महागाईनं होरपळून या ठिकाणी निघालेला आहे आणि म्हणून त्याचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न या प्रतिकात्मक उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.